ए! खाली कुठं, खाली कुठं? इकडं वर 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 वाक्य व्हायचं. इथं का बसलाय?
बघा करायचे.
अहो अख्खा इकडं गाव हुडकून राव इथं आलोय हुडकायला.
त्या घरी मी जगत नाही, आता मरायचंय मला.
आता जगत नाही?
नाही जगायचं मला.
अहो काकी किती रडते राव, लाल डोळं झालं पर.
कसे?
रडून रडून.
तिच्यामुळेच मरणार नाही मी.
झालं काय?
माझं तिने 50 रुपये चोरल्या या काल.
50 रुपये?
मग माझा पैसे काय घ्यायचे कारण ते?
काय राव बाळू काका बोलता, 5 लाख तुमचं चोरले असले का सांगता, 50 रुपये माझं चोरलं.
मग मला पैसे दिले का तिने?
तुम्ही घरी चला पहिले.
मी नाही येणार.
आणि जीव देणार आहे वय?
हा, मग मी ते एकदा रिले घेतला की घेतला तर बाबा. माझं 50 रुपये चोरल्या तुझ्या काकीने.
आपल्याला जीव द्यायला पवा येतं का पाण्यात पवायला?
कोणाला?
तुम्हाला.
मी?
हा?
आलं, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर, पावल्याला खाडीतला माणूस आहे मी.
उपसागर?
उपसागर आणि महासागर सुद्धा.
तुमचं तुम्ही उडी टाका, आम्ही जातो काकीला बोलवून आणतो.
कशाला काकीला पैसे चोरताना नाही वाटलं?
काय बाळू काका, 50 रुपयासाठी पिऊन घालवताय 50 रुपये.
थोबडे तुला माझं पैसे आणून दे मग.
तुम्ही घरी चला.
तुझे 50 रुपये मग माझे.
माझा काय संबंध द्यायचा?
मग जा तिकडं.
टाका उडी टाका, मी पण बघतो काकीला सांगतो जाऊन.
जीवन देणार आहे.
हा द्या द्या, हा द्या.
तू गेला की लगेच उडी टाकणार आहे. वागवा चोरती चोरून वर शिरदोर, माझं 50 रुपये चोरल्यात आहे. येत नसतो घरी. उडी टाक, मला घेणं देणं नाही.